जय भीम सर्वांना. माता रमाई जयंती खूप सुंदर झालेली आहे. बोधडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या ठिकाणी तर खूप सुंदर झालेला आहे. मुली लेकरं यांचे डॅन्स असतील किंवा भाषणं असतील, खूप असं हे झालेलं आहे. तर हा बघा.
आज आपण सर्वजण कृपया जे डान्स आहे त्यांचे गाणे तुम्ही रेडी ठेवा. तुमचे गाणे, तुमची मेमरी तुम्ही रेडी ठेवा. तर पहिल्यांदा या ठिकाणी भाषण होईल आदर्श माता रमाई यांच्या जीवनावर. या भाषण स्पर्धेचं आयोजन केले.
जय भीम दोस्तों, अगर आपको
आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ।
माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. उपकार लय हाय र, हो. तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर. होता जगात कुत्र्यावानी, तुझी वाढली किंमत. तुझी वाढली किंमत कोणाच्या पायी हाय र? तुझी वाढली किंमत कोणाच्या पायी हाय र? हो. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. काल सीताया नव्हती संधी, पण काट्यानं उठवली बंदी.
आणि असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी, पाणी श्रमान शेंदण, आसरमात नांदण. पाणी श्रमान शेंदण, आसरमात नांदण. संसारी कसं टिकून चांदण, संसारी कसं टिकून चांदण.